स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज मला बरं वाटत आहे कालपेक्षा. जसं तुम्हाला माहिती आहे, माझी काल तब्येत बिलकुल बरी नव्हती. थोडासा चेहरा सुजल्यासारखा दिसत असेल, कारण का झोपली होती मी दुपारी जास्त वेळा. आज आज शांत होतं घर, त्याच्यामुळे आज शांत झोप झाली माझी. आणि आता जे माझे आज आज थोडीशी ऊन पण होती मस्त बाहेर, तर त्यामुळे आज मी एक्स्ट्रा कामं केले. आपल्याला कितीही बरं असो नसो, आपली जी सवय असते ना, थोडंसं बरं वाटलं की आपण लगेच कामाला लागतो. आपले जे राहिलेले कामं असतात, तसंच मी आज केलं. तर आज माझे जे राहिलेले कामं होते ते सगळे झाले. बरं वाटू राहिलं. ऊन तपल्याच्यानं थोडंसं पण घरातला जो थंडावा होता तो पण कमी झाला आता. तर आज येणार आहे गेस्ट. आता कोण गेस्ट येणार आहे ते तुम्हाला माहीतच पडणार आहे, कारण काही निघायला तिला खूप उशीर झाला. नाहीतर ती जर चार वाजता निघाली असती तर आतापर्यंत पोचली पण असते घरी. आणि उद्या तिचा इथे कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे ती आजच संध्याकाळी येणार आहे. कोण येणार आहे तर ते तुम्हाला आल्यावर कळणारच आहे. त्याच्यासाठी माझं स्वयंपाक करणं चालू आहे. तेलकट खाणार नाही म्हणे, त्यामुळे तळणाचं तर कॅन्सल केलं करणं मी. तर आता बघू काय करायचं. तर आता मी करत आहे जे, आता बघू काय आवडते त्यांना. तर पण मी असंच अंदाज घेऊन विचारलं, हे जमेल का, तर हो जमेल म्हणे. तर चला म्हटलं आता पटपट भाजीची तयारी करते मी.
Three hours later.
Finally माहीत पडलं असेल तुम्हाला आता कोण घरी आलं, रश्मी. आणि आता किती वाजले असेल, रात्रीचे वाजले होते पावणे अकरा. त्यांची त्यांना गाडी लेट मिळाली, त्याच्यामुळे रात्र खूप झाली होती, पावणे अकरा वाजले होते रात्रीचे. त्यामुळं आल्यानंतर सगळ्यांनी पटपट आवरलं आणि मी पटकन जेवायला सगळ्यांना वाढलं. वेळ पण खूप झाला होता. आणि हे पण गेले होते गावाला, तर हे पण नऊ वाजता आले होते घरी. त्यामुळं चले उद्याची झोपायचं आहे आता.
झोपू द्या मला.
नाही आज बरं आहे ना, दुपारचा का कार्यक्रम लेट झाला, नाही तर सकाळी उठा कानातलं नाही.
झोपतो आता. हा, कानातले राहिले माहिती कानातले नागपूरचे कानातले.
चला आता काय गाऊ, चला सकाळीच लवकर जायचं आता. मला नाही, तिला जायचं आहे. याची तर ट्युशन असतेच सकाळची, पण तिलाही जायचं आहे. तर चला म्हटलं आज सकाळी जरा फिरून आणतो तिला थोडंसं, बगीचे इकडले तिकडले आहे ना.
हम्म. हम्म.
सकाळी उठून मॉर्निंग वॉक.
हो, आता बघितलीस मॉर्निंग वॉक.
नाही हे बाई इथं कशी गाडी म्हणा सकाळी.
One eternity.
वाजले आहे अकरा वाजले आहे. सकाळी उठली. जसं तुम्हाला माहिती आहे घरी रश्मी आली आहे, तिचा आज एका ठिकाणी तिला बोलावलं आहे, तर तिथंच चालली आहे. तर आता तिची तयारी, तिचा कॉस्ट्यूम झाल्यावर दाखवण्यास मी तुम्हाला कसं आहे तर. आणि माझ्या इथं पण सगळा पसारा पडला आहे. पहिले तिला जेवण करून लवकर पाठवायचं आहे बारा वाजेपर्यंत, तर त्यामुळे ती आता सगळेजण जेवण करत आहे दोघंजणं. आणि गडबड गडबड जेवण करू राहिली, बडबड करू राहिली. आणि सहा तारखेला एक सरप्राईज भेटणार आहे तुमच्या सगळ्यांना, ते माहीतच पडणार आहे. तिचा बर्थडे पण असतो सहाला ऑगस्टला, आणि लॉन्चिंग पण आहे तिच्या आता कशाची लॉन्चिंग आहे ते तुम्हाला माहीतच पडणार आहे आणि तुम्ही बघितलंही असेल, पण ते तुम्हाला नक्कीच सहा तारखेला तिच्या बर्थडेला माहीत पडेल. तर चला, आता ते जेवण करत आहे, आता मी तोपर्यंत सगळं आवरते, तिला जायचं आहे त्याच्याच्यानं. तर टाईम झाला होता निघायचा, दोघांचं जेवण झालं इथे आणि मस्ती मजाक चालू होती, खूप हशी मजाक चालू होती. मी म्हणत मी म्हणत होती की जेवण जेव दिले का नाही, तर जिजाजी म्हणत होते की नाही, जवळ बसते, लक्ष देते. तसंच हाशी मजाक. आणि दोघंही जणं की नाही ओरिजिनल जसे व्हिडिओमध्ये आहे ना तसेच आहेत. नोक झोक नोक झोक हाशी मजाक दोघांची चालूच राहते. आणि हे इथं त्यांची ऐकणं त्यांचं चालू होतं की कोण बरोबर कोण चूक, आणि रश्मी सतत बोलत होती आणि हे सांगत होते असं झालं तसं झालं. मग खूप मजा येत होती आणि मला खूप हसा येत होता. मी आवाज म्यूट केला कारण की माझं हसणं खूप चालू होतं आणि त्यांचं बोलणं चालू होतं. तर अशी हशी मजाक चालू होती आणि ती यांना सांगत होती हे असं ते तसं, अनुभव सांगत होती झालेले. आणि मी म मी त्यांची मजा बघत होती. ते एकामेकाला म्हणत होते नाही हिचं बरोबर आहे, ते म्हणत होते ते तिचं बरोबर आहे. आणि जिजाजी बिलकुल शांतपणे ऐकत होते खरंच. आणि हे पण हस यांना पण हसा येत होता, म्हणजे मला तर असं ऐकूनच हे होत होतं. आणि तिची स्पीड बघा बोलण्याची, आणि खरंच खूप ॲक्टिव्ह आहे दोघंही जणं. म्हणजे कितीही थकून असो, कुठे जायचं असलं का घरातले कामं करून सगळं सांभाळून सांभाळणं हे होत होतं. आणि दोघांचं वजनावर चालू होतं, कोणाचं वजन किती वाढलं किती पाहिजे. आणि तिचं बरोबर आहे, त्यांची तब्येतीसाठी ती नेहमी त्यांना टोकत राहते, पण त्या तेवढं वजन नाही आहे, ठीक आहे एवढं असतं, पण तरी पण तिचं म्हणणं आहे थोडं कमी झालं पाहिजे, जेणेकरून त्यांना जो त्रास होतो पाठीचा तो कमी होऊन जातो वेळेनुसार. मग तर म्हणून अशी हशी मजाक चालू होती. आणि मी त्यांना म्हटलं तुम्ही काय जज आहे का याचे. तर असंच निघायचा टाईम होत आला आहे.
फायनली रश्मीची अजून तयारी व्हायची, लुक मस्त आहे.
झालं.
कोणाला पाहिजे का अशी साडी नक्की कमेंटमध्ये सांगा, मिळून जाईल है ना.
कॉन्टॅक्ट मिळून जाईल.
आता सगळं अस्तव्यस्त पडलं, इकडे पाहू नका कोणी.
ते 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 तेच पाहतात.
ते नाही तर तुम्ही अशी आहात, आता असे नाही. आपण जर कोणी आल्यावर घरी जर टापटीपणा करत राहिलं तर मग आपल्या घरी कोणीच येणार नाही है ना.
येणार नाही. बरोबर.
सगळे आपापल्या घरचे चोपट असतात, पण कोणी आलं तर थोडंसं ठेवावं लागतं आहे की नाही.
सगळे
म्हणजे पाहुण्याला चांगलं वाटते ना, आपल्याला बरं वाटते <laughs> आले म्हणून.
की आपण माझ्या घरी आलो बा, नाही तर हॉटेलमध्ये नाही, नाही तर कोणी हॉटेल नाही, कोणी हॉटेलमध्ये नाही आलो असं नाही वाटत.
पाहुणे घरी येऊन पसारा नाही झाला तर मग हा असं आहे हॉटेलमध्ये दिसून. चला फायनली हिची झाली तयारी, हिनं दिलं पसारा करून. आता हे जाते शोसाठी, तिथं मेकअप करणार आहे.
फक्त फक्त मेकअप तिथं करणार.
हां तिथं करणार. आता सगळं आवरतो मी.
आवरून घेतो, व्यवस्थित ठेवतो, माई बॅग बॅग भरून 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 ठेवतो.
हां व्यवस्थित पाय.
अं, हे आनंदच आहे ना?
येते तुमच्या मागं.
चला आता हिची तयारी झाली, हे पण जाते. आणि किती वेळ सहा यायच्या आधी एक फोन करून देशील संध्याकाळी सहा वाजता, सहा वाजतेच तुला यायला.
त्याच्यात
सहा काय ते करते मी, राहू दे, तू फक्त बॅगेत घेऊन जा, बाकीचं आवरते मी.
याच्या हा याच्यात टाकून ठेवतो.
जेवण खावण झालं.
आता गाडी आली त्यांना घ्यायला खाली. माझं नव्हतं येणं जमत, कारण का कबीरची तब्येत नाही आहे बरी आणि घरात सगळं पसारा पडला होता, आवरायचा आहे पहिले मला. तर चला भेटू आपण थोड्या वेळात आवरल्यानंतर.
चला बाय.
बाय. चल.
मला लागू ना, बाय.
हां बाय. चला आल्यावर भेटू.
हो बिलकुल.
फायनली गेली गाडी, आली तिची. आणि ती गेल्यानंतर मला एवढा हसायत होता ना दोघांची, जेव्हा ते व्हिडिओ शूट करतात, कॉमेडी व्हिडिओ शूट करतात ना, तर ते कशा मस्त्या करतात ना, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि खरंच खूप हसवलं तिने मला आज, कारण का खूप मजा येते. ते दोघंजणं जेव्हा येतात ना तेव्हा त्या दोघांचं कम्युनिकेशन जेव्हा होते ना, नॉर्मल जरी बोलले ना तरी हसायचे आपल्याला. असे दोघं घरामध्ये राहतात ते आणि कुठे गेलेसुद्धा तसेच राहतात. म्हणजे तिच्या नेचरमध्ये ती ओरिजिनल जशी आहे ना तशीच दिस दिसणार तुम्हाला व्हिडिओ थ्रू, तसाच तिचा स्वभाव आहे. म्हणूनच ती लवकर लोकांशी कनेक्ट झाली. हसवणं, मी नेहमी सांगते, हसवणं हे खूप कठीण काम आहे. रडवणं लोकांना सोपी आहे, पण हसवणं, आणि ते पण चांगल्या कंटेंटनं हसवते ती लोकांना. वाईट कंटेंट नसते तिचं, चांगलं कंटेंट असते. आणि लवकरच ते जमलं तर पुढच्या वर्षी जमलं तर तिच्या मुलाच्या आणि तिचं जमत पण नव्हतं यावर्षी, तसंही झालंही असतं तरी पण बिग बॉसमध्ये लवकर दिसू शकते आपल्याला, कारण की खूप प्रसिद्धी तर आहेच तिच्यामध्ये, पण हसवण्याचं जे टॅलेंट असते ते पण तिच्यामध्ये कुट कुठून भरलेलं आहे, आपण असं म्हणू शकतो. तर चला आता व्लॉगमध्ये भेटू आपण उद्याच्या. तुम्हाला उद्याचा व्लॉग पण मस्त मजा येईल. तिची जे शूटिंग केली तिने घरामध्ये कॉमेडी व्हिडिओची, ते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.